halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे दुष्यंतच्या गाडीचे पेट्रोल संपलेले असताना आता कृष्णाने त्याला गाडीत टाकायला पेट्रोल आणून दिलेले असते. आता दुष्यंत ते पेट्रोल घेतो आणि स्वतःच्या गाडीत नेऊन टाकतो. आता कृष्णा त्याला सांगत असते, पैकं द्या आता त्याचं द्यायला. त्याबरोबर दुष्यंत विचारतो, किती पैसे द्यायचे आहेत? त्यावर आता कृष्णा त्याला सांगते, इस इसच्या 10 नोटा होतील एवढं पैकं द्यायचं आहे. त्याबरोबर दुष्यंत विचारतो, किती पैसे द्यायचे आहेत? कृष्णा सांगते, अहो काय तुम्हासनी एवढं बी कळना व्हय, इस इसच्या 10 नोटा द्यायच्या आहेत. त्यावर दुष्यंत म्हणतो, अच्छा 20 20च्या, कळलं, हे घे हे पैसे. त्याबरोबर कृष्णा त्याला म्हणते, आणि म्या येई पावतर इथनं कुठं जाऊ नका. दुष्यंत म्हणतो, हो नाही जात, जा. त्याबरोबर कृष्णाला काही दुष्यंतवरती विश्वास नसतो. कृष्णा काय करते, तिचा रुमाल थोडासा खाली रस्त्यावरती टाकते. आता गावचा रस्ता म्हटलं की थोडीफार माती तर असतेच. मग आता कृष्णा तो रुमाल घेते आणि दुष्यंतच्या गाडीच्या दरवाजाच्या हँडलवरती टाकते. आता दुष्यंत म्हणतो, जा आता देऊन ये पैसे. आता दुष्यंतला ही गोष्ट माहीत नसते. दुष्यंत पेट्रोल टाकायला गेलेला असतो तेव्हाच कृष्णाने हा प्रताप करून ठेवलेला असतो. दुष्यंत हा आता म्हणतो, जा लवकर. त्यावर कृष्णा म्हणते, नाही म्या जातोयच, पर तुम्ही मला गंडवून जाऊ शकत नाही. दुष्यंत म्हणतो, म्हणजे? त्यावर लगेचच कृष्णा म्हणते, मागं बघा की. दुष्यंत मागे बघतो आणि म्हणत असतो, ई उशी काय आहे? त्यावर लगेचच तो त्या कपड्याला हात लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला घाण वाटत असते. तो कृष्णाला म्हणतो, काय आहे हे सगळं? कृष्णा म्हणते, काढा की काढा, मला ठाव आहे तुम्ही त्याला हात नाही लावणार ते, म्हणूनच तर मी आता तिथं टाकून ठेवलं आहे. आता मी येऊस पावतर तुम्ही कुठं बी जाऊ शकत नाही, आलो म्या पैसे देऊन. आणि मग ती त्या टपरीवरती जाते, त्या दादांना त्यांचा कॅन परत करते, त्याचबरोबर त्यांचे पैसेही देते. दुष्यंत आता इथे मनात म्हणत असतो, बापरे, या मुलीबरोबर मला प्रवास करायला लागलाय, यापेक्षा वाईट माझ्या आयुष्यात अजून काय घडायचं बाकी राहिलंय का देवा. त्याबरोबर आता दुष्यंत येतो आणि मीरासुद्धा तिथे उभी राहिलेली असते. आता दुष्यंत मीराला म्हणतो, अशीच बघणार आहेस, गाडीत बस. आणि मग स्वतः तो ड्रायव्हिंग सीटवरती बसतो. आता कृष्णा म्हणत असते, म्या कुठं बसू? आणि मग ती लगेचच मागच्या बाजूला जाते आणि दरवाजा उघडून गाडीत बसते. त्याबरोबर दुष्यंत आता साईड मिररमध्ये मीराला कृष्णाला बघतो आणि दुष्यंतला लय राग येतो. दुष्यंत म्हणतो, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे मी तुझा. त्यावर कृष्णा म्हणते, नाही. त्यावर लगेचच तो म्हणतो, नाही ना, मग ये आणि पुढे बस. त्याबरोबर कृष्णा म्हणते, अरे किती नाटकी आहेत या माणसाची. कृष्णा लगेचच मागणं उतरते आणि पुढे येऊन दुष्यंतच्या शेजारी बसत असते. दुष्यंत म्हणतो, एक मिनटं थांब थांब. आणि मग तो तिथे एक कपडा टाकतो आणि म्हणतो, याच्यावर बस, माझी सीट पण खराब होईल तू बसल्यामुळे. त्याबरोबर कृष्णा विचारते, झालं समद, आता बसू म्या? दुष्यंत म्हणतो, होय हो झालंय सगळं, बस. मग कृष्णा आता तिथे बसते. गाडीत बसल्यावर कृष्णा चपला खाली काढते आणि मांडी घालून बसत असते. दुष्यंत म्हणतो, ए पाय खाली कर, खाली कर पहिले पाय, जेवायला वाढू, गाडीत बसली आहेस ना, नीट बस. त्याबरोबर कृष्णा म्हणते काय हे, आणि मग कृष्णा बसते. दुष्यंत म्हणतो सीट बेल्ट लाव. त्यावर कृष्णा म्हणते काय लावू? दुष्यंत म्हणतो सीट बेल्ट लाव. दुष्यंत कृष्णाला हाताने सीट बेल्ट स्वतःचा दाखवतो. कृष्णा आता तो सीट बेल्ट खेचत असते, पण कृष्णाला काही खेचता येत नसतो. मग कृष्णा काय करते, गाडीला जो सीट बेल्ट असतो तो स्वतःच्या अंगावर न घेता स्वतःच्या अंगामागून टाकून घेते. त्याबरोबर आता दुष्यंत डोक्यावर हात ठेवतो आणि कृष्णाला म्हणतो चेअरला गरज आहे सीट बेल्टची. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा ही गप्प राहते. कृष्णाला तो सांगतो वरून घे सीट बेल्ट. कृष्णा वरून घेते. दुष्यंत स्वतःच तो सीट बेल्ट जोरात अडकवतो. कृष्णा म्हणते अहो जरा हळू करा की. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो निघूया, आणि मग तो गाडी स्टार्ट करतो. आई पाठीशी राय ग, असं आता कृष्णा देवी आईला मागणं सांगते. त्यानंतर आता दुष्यंत गाडी सुरू करतो. दुष्यंतने गाडी फुल स्पीडवर घेतलेली असते. आता कृष्णा म्हणत असते हनुमान चालिसा, ज्ञान मन सागर निकटपणा आवे वगैरे वगैरे तिथं सुरू असतं. आता हे सगळं काही दुष्यंत ऐकतो आणि दुष्यंतला वाटतं अरे गाडी चालू केलं का म्युझिक कसं चालू झालं. दुष्यंत खाली बघतो स्पीकरजवळ, म्युझिक तर वाजत नसतं. तो आजूबाजूला बघतो, कोणी नसतं. त्याला दिसतं की कृष्णा गाणं बोलते. दुष्यंत लगेचच कृष्णाला म्हणतो ए गप्प बस, किडनॅप करतोय मी तुला, किडनॅप करतोय की भीती वाटतेय? त्यावर कृष्णा म्हणते भीती वाटते. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो भीती वाटते ना, मग एक काम कर, उतर चल उतर, पटकन उतर माझ्या गाडीतून, उतर उतर उतर. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणते नाही जी. त्यावर दुष्यंत म्हणतो नाही ना, मग गप बसायचं, अजिबात काहीच बोलायचं नाही या, गप्प बस. त्याबरोबर कृष्णा ही गप बसते. आता दुष्यंत हा पुन्हा एकदा चालवायला सुरू करतो. खरं तर दुष्यंतला आता कृष्णामुळे इरिटेट होत असतं. मग आता समोर असलेल्या गणपतीच्या मूर्तीला पाया पडण्यासाठी कृष्णा हात लावायला जाते. दुष्यंत म्हणतोय हात मागे घे, हात मागे घे, पहिले हात मागे, पाय खाली, तोंड बंद, समजलं? माझ्या गाडीत काहीच बोलायचं नाही आणि काहीच करायचं सुद्धा नाही आहेस तू. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते अहो पर. त्यावर दुष्यंत म्हणतो काहीच ऐकायचं नाही आहे मला तुझं, मी काय सांगितलं तेवढं लक्षात ठेव, हात मागे, तोंड बंद, पाय खाली, इतकंच लक्षात ठेव. त्याबरोबर कृष्णा आता गप्प बसते. दुष्यंत गाडी चालवत असतो. आता दुष्यंत बरोबरचा प्रवास चांगला होऊ दे, या बंद गाडीत मला कोंडल्यागत व्हायला लागलंय देवी आई, माझं रक्षण कर, माझ्या पाठीशी राहा, असं मागणं कृष्णा देवी आईकडं मागत असते. पर आता कृष्णा ही दुष्यंतला म्हणते ओ बुंगाट पाहुणं, अहो काचा खाली करा की, ह्या अशा बंद गाडीत जायची मला कधी बी सवय नाही, मी नाही बसलेलो ह्या असल्या गाडीत, मला कोंडायलंय, उघडा की काच. त्यावर दुष्यंत म्हणतो अगं डस्ट पार्टिकल येतील ना आत. त्यावर कृष्णा म्हणत असते काय येईल आत? त्यावर दुष्यंत सांगतो, धूळ आतमध्ये येईल ना ग. त्यावर कृष्णा म्हणत असते, अहो पाहुणं मला नाही सवय, मला आता डचमळायला लागलंय. त्यावर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, तुझी ही सगळी नाटकं आहेत, मला बरोबर माहिती आहे. कृष्णा म्हणत असते, अहो अहो पाहुणं मला जास्त डचमळायला लागलंय, थांबवा की गाडी, कारक करा की काचा खाली. अहो नग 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 पाहुणं, गाडी खराब होईल उगाच तुमची, ऐका की माझं. दुष्यंत म्हणत असतो, तुझी नाटकं सगळी ना मला माहिती आहेत. कृष्णा म्हणत असते, अहो म्या नाटक नाही करत आहे, उघडा की काचा खाली करा की. दुष्यंत काही कृष्णाचं ऐकत नसतो. मग आता कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, अहो पाहुणं गाडी खराब होईल तुमची. आता दुष्यंत म्हणत असतो, ए गप ग तू, उगाच ड्रामा क्रिएट करू नकोस तू. त्याबरोबर आता दुष्यंत काही कृष्णाचं ऐकत नसतो. कृष्णा दुष्यंतला ऐकायला सांगत असते. दरम्यान समोरून एक गाडी येते आणि ती हॉर्न देते. त्याबरोबर दुष्यंत तिला साईड द्यायला जातो आणि आता दुष्यंत आणि कृष्णा एकमेकाच्या खूप जवळ येतात. दोघंही जण एकमेकाच्या नजरेत नजर घालून 1 ते 2 मिनटं एकमेकाकडे पाहतात आणि लगेचच आता कृष्णा दुष्यंतला म्हणते, अव करा की काचा खाली, खरंच मला डचमळायला लागलंय, ऐका की माझं. दुष्यंत काही कृष्णाचं ऐकायला तयार नसतो. दुष्यंत म्हणत असतो, माझी गाडी आहे ना, तिच्या काचा खाली करायच्या की नाही ते मी ठरवणार. कृष्णा म्हणत असते, अहो थोडंसं तरी करा की, त्यात तुमचं तो काय आहे ना त्याचा घाण वास मारायला लागलाय गाडीत. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए त्याला एअर कंडिशनर म्हणतात, त्यांनी फ्रेग्रन्स येतो, सुगंध येतो त्याने, सुगंध. मूर्ख मुली, दरवळ आणि घाण वास यातला फरक सुद्धा कळत नाही तुला, शी. त्याबरोबर आता इथे काकाला देविकांत येऊन सांगत असतो, अहो बाबा काही कामच नाही होत आहे, काय करायचं आत्ता, आपल्याला जे करायचं आहे ते सगळं फसतंय की. त्याबरोबर आता त्याला त्याचा बाप म्हणत असतो, एक कल्पना सांगू का तुला? त्याबरोबर तो म्हणतो, अहो बोला की पप्पा. त्याबरोबर लगेचच तो म्हणायला लागतो, असं काहीतरी करून दाखवायचं, साप बिना मरे और लाठी बिना तुटे. त्यावर आता देविकांत म्हणतो, पप्पा काहीच नाही कळलं. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो, दुसऱ्या पद्धतीनं समजावतो, असं काहीतरी करायचं की वनवा बी लागल आणि वनवा कुणी पेटवला हे कुणाला कळणार बी नाही. कळतंय ना व मला काय सांगायचंय ते? देविकांत म्हणतो, कळलं कळलं पप्पा, तुम्हासनी काय म्हणायचंय ते बरोबर कळलं. आता जातो आणि असा वनवा पेटवतो. त्याबरोबर लगेचच आता पप्पा म्हणतात, वय वय पहिलं गावाला बोंबलून सांग आणि मग पेटव. त्यावर लगेच देविकांत तोंडावर बोट ठेवत म्हणतो, नाही अजिबात नाही, शांतपणे वनवा पेटवतो. तरी तर आता दुष्यंत आणि कृष्णा एका टपरीवर उतरलेले असतात. आता दुष्यंत हा खूप चिडलेला असतो. तो कृष्णाला म्हणत असतो, अरे कोणाला तरी बस लागते, कोणाला तरी ट्रेन लागते, हे ठीक आहे, पण कोणाला तरी कार लागते, कसं शक्य आहे यार हे? कार कोणाला लागते? तूच आहेस हा पहिला नमुना ज्याला कार लागते. त्यानंतर पुढे आता दुष्यंत हा म्हणत असतो, आज जर माझी कार खराब झाली असती ना तर तुझ्याकडून परफ्यूमने धुवून घेतली असती मी माझी कार. त्याबरोबर लगेचच आता इथे कृष्णा चिडते आणि कृष्णा दुष्यंतला म्हणते, ओ ओ पाहुणं थांबा की जरा, तुमचं कार पुराण जरा बंद करा की. अव इथं माणसाच्या जीवावर बेतायलंय आणि तुम्हाला काय फक्त तुमच्या गाडीचं पडलंय वय हो. थांबा जरा 2 मिनिटं दम खावा आणि मग बोला की. इथं उलट्या करून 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 माझा जीव जायलाय आणि तुम्हासनी गाडीचंच पडून राहिलंय. त्याबरोबर आता एक म्हाताऱ्या आजी कृष्णाच्या मागून येतात आणि कृष्णाच्या खांद्यावरती अलगच हात ठेवतात. कृष्णाला ग्लासभर पाणी देतात आणि म्हणत असतात, अगं पोरी, ह्या अशा येळत ह्या अशा गोष्टी व्हायच्याच, कधी सुक्या उलट्या होतात, कधी कोरड्या उलट्या होतात, काय हरकत नाही, घे पाणी पी म्हणजे तुला जरा बरं वाटेल पोरी. त्याबरोबर आता दुष्यंत चिडतो आणि म्हणत असतो, ओ, ओ, ओ आजी काही बोलू नका हो तुम्ही, जरा शांत बसा तुम्ही. त्याबरोबर आता दुष्यंतला राग येतो तर कृष्णा ही त्या आजीकडे बघत असते. आता बिचाऱ्या आजीला वाईट वाटतं, ती तिकडनं काही न बोलता निघून जाते. त्याबरोबर लगेच आता कृष्णा दुष्यंतला म्हणत असते, अ पाहुणं, गावाची माणसं आहेत ही, यांच्याशी ह्या अशा भाषेत नाही बोलायचं, पिरमानं बोलायचं यांच्याशी, समजलं ना व? त्याबरोबर आता एक म्हातारबुवा तिकडे येतात आणि म्हणत असतात, ए पोरी हे घे, आणि आओ हे घ्या, तुम्ही बी घ्या, काळजी नका करू, तुमचा जोडा अगदी लक्ष्मी नारायणासारखा आहे, अगदी एकमेकाला सोबताय बघा तुम्ही दोघं बी. आता कृष्णा आणि दुष्यंत हे एवढे भांडतायत आणि हे समोरचे लोक असं म्हणतायत, त्यामुळे दुष्यंत आणखीन जास्त चिडतो. दुष्यंत म्हणतो, बोल आता, बोल ना प्रेमाने, बोल ना, बघू मला तुझं प्रेम. आणि मग दुष्यंत लगेच त्या काकांना सांगतो, ओ म्हातारा बुवा तुम्ही जरा थांबा हो, कप धुवा पहिला. त्याबरोबर लगेचच तो कृष्णाला म्हणतो, तू कशी पितेस कुठे पण चहा? त्यावर कृष्णा म्हणत असते, म्हातार बुवा तुमच्याकडे चांदीचा कप आहे का? त्यावर ते म्हणतात, नाही ग. त्यावर कृष्णा म्हणते, मग काही सोन्याचा बिन्याचा आहे का? त्यावर ते म्हातार बुवा म्हणतात, नाही ग. त्यावर कृष्णा म्हणते, नाही असला नव तर त्यात द्या चहा ह्यासनी. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, ए तू. त्याबरोबर आता इतक्यात त्याचा फोन वाजतो. कृष्णा म्हणते, अहो फोन वाजतोय तुमचा, तो बघा की. दुष्यंत म्हणत असतो, पण तू. त्यावर कृष्णा म्हणते, अहो फोन घ्या पहिला, महत्त्वाचा असन तो, कधीपासून वाजतोय, घ्या घ्या बघा कोण आहे ते. त्याबरोबर दुष्यंत लगेचच आता फोन घेतो आणि कोणाचा फोन आहे ते बघतो. त्यानंतर आता लगेच कृष्णाला तो विचारतो, झालंय का तुझं, निघायचं का? ऑफिसमधून फोन येत असतील माझ्या, उशीर झालाय मला तुझ्यामुळे इथे निघायला. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा म्हणते, व्हय झालंय. मग दुष्यंत हा लगेचच त्या आजोबांना विचारतो, किती पैसे झालेत तुमचे? त्यावर ते सांगतात 20 रुपये. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो, 1 मिनटं, वॉलेट माझं गाडीत आहे. इतक्यात लगेचच कृष्णा म्हणते, राहू द्या, माझ्याकडे आहेत पैकं. आणि मग ती ओढणीत बांधलेले पैसे सोडते आणि त्यातले 20 रुपये काढते आणि त्या काकांना सांगते, हे घ्या म्हातारबुवा, 10 आणि 10 20, हे तुमचं पैकं. आणि मग लगेचच ते दोघं तिकडनं निघतात. तर दुसरीकडे आता गौतमी ही तिच्या बॉसला विचारत असते, सर बिझनेस पार्टनर म्हणून तुम्ही फक्त दुष्यंतचाच विचार करताय की आणखीनही कोणी तुमच्या मनात आहे? त्याबरोबर आता तिचा बॉस तिला सांगत असतो की हे बघ, मला माझ्या बिझनेसमध्ये जो कोणी इन्व्हेस्ट करायला तयार असेल ना तो माझा बिझनेस पार्टनर म्हणून चालेल. मग अगदीच तो दुष्यंतही असू शकतो किंवा इतर कोणीही असू शकतो, त्याच्याने मला काहीच फरक पडणार नाही आहे, कोणीही असेल बिझनेस पार्टनर माझा. त्याबरोबर हे ऐकून गौतमी ही जरा हसते आणि तिचा मूड हा जरा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपण पाहतो की आता दुष्यंतने गाडी आणून शहरात म्हणजे ज्या ठिकाणी त्या दोघांनाही पोहोचायचं असतं त्या ठिकाणी थांबवलेली असते. चांदवडी नावाचं ते ठिकाण असतं. आता लगेचच दुष्यंत कृष्णाला विचारतो, आता कुठं जायचंय तुला? त्यावर ती म्हणत असते शहरात. त्यावर तो म्हणतो आलो ना आता शहरात, आता याच्या पुढे कुठे जायचंय? नाही, ॲक्च्युली आपलं ठरलं होतं, मी तुला प्रॉमिस केलं होतं की शहरात आणून सोडेन, ॲक्च्युअल शहरात मी तुला आणून सोडलेलं आहे, आता याच्या पुढे कुठे जायचं हे तुला तुझं बघायचं आहे, पण एक माणुसकी म्हणून मी तुला विचारतोय. कृष्णा लगेचच तिचा हात दाखवते आणि म्हणते इथं जायचं आहे मला. दुष्यंत बघतो आणि तिथे फक्त चांदवडी लिहिलेलं दिसतं. दुष्यंत म्हणतो हे तर आपण आलो, आता पुढे कुठे जायचं आहे? कृष्णा म्हणते अहो ते बघा की पुढे लिहिलं. आणि मग कृष्णा हात बघते आणि तिला लक्षात येतं की अरे पुढचं लिहिलेलं तर पुसलं गेलंय. मग आता कृष्णा म्हणते अहो पाहुणं माझ्या तायडीने लिहून दिलं होतं हातावर, पण आता पुसलं गेलं की ते, आता काय करू, थांब मला आठवण. आणि मग ते आठवण्याचा प्रयत्न करत असते पण तिला आठवत नसतं. दुष्यंत म्हणतो हे बघ हे सगळं चांदवडीच आहे, तुला आठवलं की तुला जिकडे जायचं आहे तिकडे तू जा, आता माझ्या गाडीतून उतर, मला उशीर होतोय, मला निघायचं आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणते वय वय उतरायच लागले आहे म्या उतरते. त्याबरोबर लगेचच ती सीट बेल्ट उघडते आणि म्हणते आईला एवढं सोपं असतंय वय हे. त्यानंतर आता दुष्यंत तिला म्हणतो ते तुझं घाणेरडं बोचकं पहिले घेऊन जा. त्याबरोबर कृष्णा तिची पिशवी घेते, गाडीतून खाली उतरते. दुष्यंतला म्हणत असते घेणारच आहे म्या, तुम्ही सांगू नका. दुष्यंत तिकडनं निघून जातो. कृष्णा आता म्हणत असते अरे बाबो एवढ्या मोठ्या शहरात आलोय तर खरं, पर आता पत्ता कसा घावायचा गौतमीचा, कुठं शोधायचं? चला आता शोधायला तर पाहिजे आणि आठवत बी नाही आहे. देवी आई आता तूच राय बघ माझ्या पाठीशी, चालाय तर सुरुवात केलीच पाहिजे. मग आता लगेचच कृष्णा चालायला सुरुवात करते, पर आता तिला काही सापडत नसतं गौतमीचं हापीस. मग ती काय करते, विचार करते काय करता येईल. अरे होय मोबाईल आहे की माझ्याजवळ, फोन करून विचारतो की तायडीला. मग ती लगेच मोबाईल काढते, पण मोबाईल बंद पडलेला असतो. कृष्णा म्हणते ह्याला बी आत्ताच बंद पडायचं होतं वय, आता काय करू, कुणाला तरी विचारलं पाहिजे. मग कृष्णा आता पुढं पुढं चालत येत्या, तर इतक्यात समोरनं तिला एक माणूस जाताना दिसतो. लगेचच कृष्णा त्या माणसाजवळ थांबत्या आणि त्याला विचारत्या, ओ दादा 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 थांबा थांबा थांबा, तुम्हाला आमच्या गौतमीचा हापीस कुठं आहे ते ठाव आहे काय? त्याबरोबर लगेचच आता ते दादा म्हणतात तुमची गौतमी म्हणजे कोण आहे नक्की, पंतप्रधान की मुख्यमंत्री, की ती कुठे राहते हे माहिती असायला?
ह्या शहरात कितीतरी नावाच्या मुली असतील गौतमी, कुठून कुठून एक एक नमुना येऊन भेटतो ना, खरंच कळत नाही कधी कधी. आणि मग लगेचच आता तो माणूस हा तिकडनं निघून जातो. आता तो तिकडनं गेल्यावर इथे लगेचच कृष्णा मनातल्या मनात म्हणते की भय हे दादा बोललं ते बी खरंच आहे की किती किती लोकं येऊन राहत असतील इथं, मग कसं काय सांगू शकतात ते मला? नाही, बरोबर आहे त्यांचं, माझंच चुकलं, मॅच त्यांना उगाच विचारत होतो. त्याबरोबर आता इथे लगेचच कृष्णा ही विचार करते, काय करू म्या. इतक्यात ती येते आणि ऑफिसपर्यंत पोहोचते. त्यानंतर आता एक मुलगी तिला विचारते, ए अशी काय मध्येच रस्त्यात उभी आहेस, बाजूला हो इडियट. आणि मग ती आता तिकडनं आतमध्ये निघून जाते. कृष्णा मागून म्हणत असते, ए तुझ्या तर. इतक्यात तिला वॉचमन विचारतो, ताई काय हवंय तुम्हाला? त्यावर ती सांगते, अहो दादा मला माझ्या गौतमीला भेटायचं आहे, तिच्यासाठी आलोय मी इथं. त्याबरोबर लगेचच आता तो तिला सांगतो, गौतमी मॅडमवरती ऑफिसमध्ये आहेत, तुम्ही आतमध्ये जा. आणि मग आता लगेचच कृष्णा तिकडनं आतमध्ये ऑफिसमध्ये येते. तर आता दुसरीकडे दुष्यंत हा सुद्धा ऑफिसमध्ये पोहोचलेला असतो आणि तो आता गौतमीच्या मागे करत असतो. गौतमीला म्हणत असतो, गौतमी प्लीज प्लीज हे बघ ऐकून घे माझं, माझं खरंच खूप प्रेम आहे तुझ्यावर. गौतमी म्हणत असते, हे बघ तुझं माझ्यावर अजिबात प्रेम नाही आहे दुष्यंत. अरे काय करतोयस तू, तुला कळतंय का, तू पैसे नाही आणलेल्या बिझनेससाठी, मी नाही करू शकत या अशा मुलाशी लग्न, नाही आहे तुझं माझ्यावर प्रेम, प्लीज. दुष्यंत तिला समजावत असतो, हे बघ असं काही नाही आहे, प्लीज प्लीज तू मला समजून घे, ट्राय अँड अंडरस्टँड, एकदा माझं ऐकून घे. पण ती दुष्यंतचं काहीच ऐकायला तयार नसते. तर आता कृष्णा ही त्या दोघांना तिथे एकत्र बघते आणि हा एपिसोड इथंच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.